दत्त जयंतीच्या निमित्तानं स्वामींच्या गुरुलीलामृत ग्रंथाचं पारायण अनेक ठिकाणी केलं जातं, पण ते कसं करावं या संदर्भात संपूर्ण मार्गदर्शन चला जाणून घेऊया. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्त जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्त जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होत असतो. दत्त जयंती या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावावर नेहमीच्या तुलनेनं 1000 पटींनी कार्यरत असते असं म्हटलं जातं. गीतेमध्ये 10व्या अध्यायात विभूती योग सांगताना भगवंतांनी मासानाम मार्गशीर्षाहम म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यात मी असतो असं म्हटलंय. मार्गशीर्ष मास हा केशव मास म्हणूनही ओळखला जातो, कारण या महिन्याचं पालकत्व भगवान महाविष्णू यांच्याकडे असतं. दत्त जयंतीला दत्तप्रभू आणि दत्तावतारांचे विशेष पूजन, नामस्मरण केले जाते. अनेक ठिकाणी गुरुचरित्र वाचले जाते. दत्त जयंतीच्या निमित्तानं दत्तावतारी स्वामी समर्थ महाराज यांच्या गुरुलीलामृत या ग्रंथाचं पारायण करणं शुभ मानलं जातं. मग यंदा गुरुवारी दत्त जयंती येणं अनेक अर्थानं शुभ मानलं जातंय. 4 डिसेंबर 2025 रोजी दत्त जयंती आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तगुरूंची मनोभावे नाम जप आदी उपासना केल्यास दत्ततत्वाचा अधिकाधिक लाभ मिळण्यास सहाय्य होते. दत्तावतारी स्वामी समर्थ महाराज असंख्यांचे श्रद्धास्थान आहेत. स्वामींची महती सांगावी तेवढी कमी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्यही शक्य करतील स्वामी या कालातीत शुभाशीर्वादावर विश्वास असणारे लाखो भाविक स्वामी चरणी लीन होत असतात. निर्मळ भक्ती आणि मनातील प्रामाणिक भाव स्वामींना हवे असते. पूर्ण समर्पणानं, विश्वासानं आणि श्रद्धेनं स्वामी सेवा करावी असं म्हटलं जातं. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या संदर्भात अनेक ग्रंथसंपदा, स्तोत्रे, श्लोक, मंत्र असून भाविक याचा लाभ घेत असतात. श्री गुरु लीलामृत, श्री स्वामी चरित्र सारामृत हे अतिशय प्रभावी ग्रंथ मानले गेले आहेत. याचे नित्यनियमाने पारायण केल्यास तत्काळ फळ मिळू शकते अशी अनेक भाविकांची श्रद्धाही आहे आणि अनेकांचे तसे अनुभवही आहेत. स्वामींच्या लीलांचं वर्णन ज्या ग्रंथात आहे तो म्हणजे श्री गुरु लीलामृत. श्री गुरुलीलामृत या पोथीत जसं सांगितलं असेल तसे अध्याय पठणास प्रारंभ करावे. त्यापूर्वी एक दिवा कायम तेवत ठेवावा. पोथीला अक्षता फुलं वाहावीत. पोथीला धूप दीप दाखवावा. मनापासून पोथीला नमस्कार करून पारायणास सुरुवात करावी. दुपारच्या भोजनापूर्वी गुरुलीलामृताचं पारायण करावं. गुरुलीलामृत पारायण शक्यतो सकाळी करावं. सकाळीच स्नानादी कार्य झाल्यावर नित्याची देवपूजा करावी. गुरुलीलामृत पारायणाची वेळ निश्चित करावी. आता गुरुलीलामृत पारायणाची तयारी कशी करावी हे सर्वात महत्त्वाचं आहे. शुद्ध वस्त्र नेसावी, मस्तकी गंध लावावं. श्री गुरुलीलामृत पारायण करताना चौरंगावर उत्तम वस्त्र ठेवावी. त्यावर श्री स्वामींची तसबीर किंवा मूर्ती ठेवावी. रांगोळी काढावी, समई लावावी. गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य या पंचोपचारांनी श्रींची पूजा करावी.
कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेव आणि श्री स्वामींचं स्मरण करावं. वडीलधाऱ्यांना वंदन करावं, नामस्मरण करावं आणि पारायणाची सुरुवात करावी. आसनावर बसून श्री स्वामींचे स्मरण करून पोथीला वंदन करावं. पारायण सुरू करण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 वेळा जप करावा. पण गुरुलीलामृत पारायणासाठी संकल्पही आवश्यक आहे. उजव्या तळ हातावर पळीभर पाणी घेऊन आपलं नाव, तिथी, दिनांक आणि वार याचा उल्लेख करून आपण कोणत्या इच्छापूर्तीसाठी किंवा कोणत्या कारणास्तव हे पारायण करीत आहोत हे स्वामींना सांगून संकल्प करावा. तो उद्देश सफल व्हावा म्हणून श्रींची प्रार्थना करावी. पारायण करताना कोणतीही समस्या, अडचण येऊ नये, सप्ताह निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी स्वामींना मनापासून प्रार्थना करावी. हे झाल्यावर पळीभर हातात घेतलेलं पाणी तामणात सोडावं. निर्माल्य आणि हे पाणी नंतर तुळशीत टाकावं. आता पारायण झाल्यावर काय करावं तर गुरुलीलामृत पारायण झाल्यावर पोथीला धूप दीप दाखवावं. त्यातील अर्थ नीट समजून घेऊन शांतपणे वाचन करावं. या समयी श्री स्वामी महाराज आपल्या समोर साक्षात बसलेले आहेत असा भाव असावा. चित्त प्रसन्न असावं. वाचन झाल्यावर स्वामींना गंध, हळद, कुंकू आणि फुले अर्पण करावीत. धूप दीप नैवेद्य दाखवून आरती करावी. प्रसाद मनोभावे ग्रहण करावा. पारायण झाल्यावर तारक मंत्र म्हणावा. आता गुरु लीलामृताचं पारायण करताना नेमकं कोणत्या गोष्टींचं भान असणं आवश्यक आहे तर 7 दिवस अखंड दीप तेवत ठेवावा, एकभुक्त राहावं, ब्रह्मचर्य व्रत पाळावं, पारायण सांगते प्रित्यर्थ यथाशक्ती दान करावं. श्री गुरुलीलामृत पारायण करताना वाचन करताना मन एकाग्र ठेवावं, इतर विचारांना दूर ठेवावं, शब्दांचा उच्चार योग्य रीतीनं करावा. पारायण करताना भक्तिभावानं वाचन करावं, पूर्ण श्रद्धा आणि विश्वासानं पारायण करावं. पारायण काळात सदाचारानं राहावं, स्वामींचं नामस्मरण करावं, त्यांच्या चरित्रकथांचा आशय लक्षात घेऊन त्यावर चिंतन आणि आत्मपरीक्षण करावं. हे नियम सामान्य मार्गदर्शनासाठी आहेत. आपण आपल्या परिस्थितीनुसार आणि श्रद्धेनुसार यात बदल करू शकता. आता श्री गुरुलीलामृत पारायण केल्यावर काय लाभ होतो तर श्री गुरुलीलामृत पारायणामुळे मन शांत होतं, प्रसन्न होतं आणि एकाग्रता वाढते. नकारात्मक विचारांपासून मुक्तता मिळते. सकारात्मक विचारसरणी विकसित होतात. भक्ती, श्रद्धा, आत्मविश्वास वाढतो. उन्नतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होतं. इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळते. संकटांवर विजय प्राप्ती आणि जीवनातील अडचणी दूर होतात. कुटुंबात सुख, समृद्धी आणि प्रेमभाव वाढतो. समाधान प्राप्त होतं. क्षमाशीलता, सहनशीलता विकसित होते. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन विकसित होण्यास मदत होते असंही म्हटलं जातं. श्री स्वामी समर्थ यांच्या गुरुलीलामृत ग्रंथात ज्या पद्धतीनं सप्ताह पारायणाची पद्धत सांगितली आहे त्या पद्धतीनं सप्ताह पारायण करावं. 7 दिवस शक्य नसेल तर 3 दिवसीय पद्धतीनं पारायण करावं. साप्ताहिक पारायण आणि 3 दिवसीय पारायण या संबंधित तुम्हाला योग्य मार्गदर्शन हवं असेल तर या संबंधित संपूर्ण मार्गदर्शनाचे व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.